श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीच्या लोकांच्या चांगल्या अशा 5 सवयी पाहणार आहोत. स्थिरतेचा, संयमाचा आणि यशाचा मूलमंत्र. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगात प्रत्येक व्यक्तीची काही खास वैशिष्ट्य असतात, त्याच्या स्वभावात, वागणुकीत आणि सवयींमध्ये. काही सवयी अशा असतात ज्या त्या व्यक्तीला यशाच्या शिखरावर नेऊ शकतात आणि इतरांसाठीही प्रेरणा ठरू शकतात. आज आपण अशाच एका राशीबद्दल बोलणार आहोत. ती राशी म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक म्हणजे स्थिर, संयमी, मेहनती आणि खंबीर विचारसरणीचे. ते कुठल्याही गोष्टीत घाई गडबडी करत नाहीत, पण एकदा निर्णय घेतला की मग त्यातून मागेही हटत नाहीत. त्यांचं जीवन जगण्याचं तत्त्वज्ञान म्हणजे हळूहळू पण ठामपणे पुढे जा आणि यश तुमचंच होईल. या राशीचे काही खास चांगले स्वभाव आणि सवयी आहेत ज्या त्यांच्या यशामागे मोठं योगदान देतात. या सवयी जर इतरांनीही अंगीकारल्या तर जीवनात नक्कीच शांती, स्थैर्य आणि यश प्राप्त करता येईल. आता आपण पाहूया वृषभ राशीच्या लोकांची सर्वात चांगली सवय. ती म्हणजे पहिली सवय आहे संयम आणि स्थिरता राखण्याची सवय. वृषभ राशीचं खंबीर वैशिष्ट्य. वृषभ राशीचे लोक अत्यंत संयमी आणि शांत स्वभावाचे असतात. कोणतीही परिस्थिती असो, ते घाई गडबड करत नाहीत. त्यांना माहीत असतं की प्रत्येक गोष्टीसाठी वेळ आणि धैर्य हवेच. म्हणूनच ते विचारपूर्वक आणि शांतपणे निर्णय घेतात. संकटाच्या वेळीसुद्धा ते गोंधळून जात नाहीत, तर संयम ठेवून मार्ग शोधतात. काही लोक भावनांच्या भरात चुकीचा निर्णय घेतात, पण वृषभ लोक तसं करत नाहीत. त्यांचं हे स्थिरपण त्यांना मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतं. ही सवय त्यांना इतरांपेक्षा वेगळं आणि विश्वासार्ह बनवते. आयुष्यात जेव्हा सगळं डळमळीत वाटतं तेव्हा वृषभ व्यक्ती खंबीर आधार ठरतात. त्यांचं बोलणं, वागणं आणि निर्णय यामध्ये एक विशेष समतोल असतो. म्हणूनच ते घरात, नात्यांमध्ये आणि कामात एक विश्वासाचं प्रतीक मानले जातात. त्यांचा संयम म्हणजे त्यांच्या यशाचं मूक पण प्रभावी गमक आहे. आता आपण पाहूया वृषभ राशीच्या लोकांची दुसरी कोणती चांगली सवय जी प्रत्येकाने अंगीकारली पाहिजे. तर ती सवय आहे शिस्त आणि नियम पाळण्याची सवय. वृषभ राशीचं यशाचं गमक.
वृषभ राशीचे लोक म्हणजे शिस्तीचं मूर्तिमंत उदाहरण. त्यांचं आयुष्य ठरलेल्या रुटीनप्रमाणे चालतं. सकाळी वेळेवर उठणं, कामाची यादी तयार करणं आणि प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध पार पाडणं ही त्यांची सवय आहे. उदाहरणार्थ, जर त्यांनी ठरवलं की ते रोज संध्याकाळी व्यायाम करायचा, तर काहीही झालं तरी तो प्लॅन ते पाळतातच. कोणतीही गोष्ट उशीर करून पुढे ढकलणं हे त्यांच्या स्वभावात बसत नाही. त्यांना माहीत असतं की यश हवं असेल तर सातत्य आणि शिस्त आवश्यक आहे. ही सवय त्यांना जबाबदार आणि विश्वासार्ह व्यक्ती बनवते. काम वेळेवर पूर्ण करणं, दिलेली वचनं पाळणं यामुळे त्यांच्यावर लोकांचा भरवसा असतो. शिस्त म्हणजे बंधन नाही, तर यशाकडे जाणारा मार्ग, हे त्यांना चांगलं समजलेलं असतं. त्यांचं शिस्तबद्ध जीवन त्यांना मानसिक शांतता आणि यश दोन्ही देते. म्हणूनच वृषभ लोक कोणत्याही क्षेत्रात सातत्याने प्रगती करताना दिसतात. आता आपण पाहूया वृषभ राशीच्या लोकांची तिसरी सवय. तिसरी सवय आहे आर्थिक शहाणपणाची सवय. वृषभ राशीचं सुरक्षिततेचं भांडार. वृषभ राशीचे लोक पैशाच्या बाबतीत खूपच विचारपूर्वक वागतात. त्यांच्यासाठी खर्च म्हणजे भावनेचा नव्हे, तर गरजेचा विषय असतो. महागडं गॅजेट घ्यायचं असो की कोणती योजना असो, ते आधी स्वतःला विचारतात, हे खरंच आवश्यक आहे का? हे लोक हव्यासापेक्षा गरज ओळखूनच पैसे खर्च करतात. त्यांची ही सवय त्यांना अनावश्यक कर्ज, आर्थिक दबाव किंवा पश्चातापापासून दूर ठेवते. त्यांचं आर्थिक नियोजन व्यवस्थित असतं. बचत, गुंतवणूक आणि भविष्यासाठी तयारी हे त्यांचं ब्रीद असतं. या शहाणपणामुळे त्यांना कठीण काळात आर्थिक स्थैर्य लाभतं. कुटुंबातही ते कमवा पण विचार करून खर्च करा हा सल्ला देणारे असतात. त्यांची ही शिस्तबद्ध आर्थिक सवय इतरांनाही शिकण्यासारखी आहे. वृषभ लोक सांगतात, पैसा ही हवी असणारी गोष्ट आहे, पण तो योग्य पद्धतीने हाताळणं ही खरी कला आहे. त्यांच्या या सवयीमुळे त्यांचं भविष्य नेहमीच अधिक सुरक्षित आणि स्थिर असतं. आता आपण पाहूया वृषभ राशीच्या लोकांची चौथी सवय, ती म्हणजे प्रामाणिकपणाची सवय. वृषभ राशीचं मन जिंकणारं गमक. वृषभ राशीचे लोक एकदा कुणाशी नातं जोडतात की ते मनापासून आणि निष्ठेने निभावतात. त्यांचं बोलणं आणि वागणं हे खोटेपणापासून दूर असतं. जे मनात तेच चेहऱ्यावर. मित्र असो, कुटुंब असो किंवा ऑफिसमधील जबाबदारी, हे लोक केवळ काम उरकत नाहीत, तर ते मन लावून पूर्ण करतात. त्यांच्याकडून कोणत्याही नात्यात फसवणूक होण्याची शक्यता फारच कमी असते. ही प्रामाणिकपणा आणि निष्ठेची सवय त्यांना खऱ्या अर्थाने विश्वासार्ह बनवते.
म्हणूनच लोक त्यांच्याकडे मोकळेपणाने बोलतात, सल्ला घेतात आणि त्यांच्यावर अवलंबून राहतात. त्यांच्या स्थिर स्वभावासोबतच हे एक विशेष मूल्य असतं, जे त्यांना माणसांमध्ये लोकप्रिय बनवतं. वृषभ लोक सांगतात, नाती टिकवायची असतील तर खरेपणा हवा. त्यांचं प्रामाणिक वर्तन आयुष्यात विश्वासाचं बळ निर्माण करतं. ही सवय त्यांच्या प्रत्येक नात्यात गोडवा आणि स्थैर्य निर्माण करतं. आता आपण पाहूया वृषभ राशीच्या लोकांची पाचवी सवय. ती सवय आहे कलेशी आणि सौंदर्याशी जोडलेली सवय. वृषभ राशीचं सौंदर्य दृष्टीचं दर्शन. वृषभ राशीचे लोक सौंदर्य आणि कलेचे खरे प्रेमी असतात. त्यांना निसर्ग, संगीत, चित्रकला, फूल, सुशोभीकरण याचं खास आकर्षण असतं. घरात अगदी साधेपणा असला तरी त्याला कलात्मकतेने सजवतात. त्यांना घर सुंदर दिसावं, वातावरण प्रसन्न असावं आणि मनात शांतता असावी असं वाटतं. संगीत ऐकणं, रंगसंगती जुळवणं, सुबक गोष्टी वापरणं हा त्यांच्या दैनंदिन आयुष्याचा भाग असतो. ही सवय त्यांना मानसिक आनंद आणि समाधान देते. कामाचा तणाव असला तरी ते थोडा वेळ निसर्गात किंवा संगीताच्या सुरांत घालवतात. त्यामुळे त्यांचं मन शांत राहतं आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या सौंदर्य दृष्टीमुळे त्यांच्या आयुष्यात एक प्रकारची सौम्यता आणि स्थिरता जाणवते. वृषभ लोक सांगतात, आयुष्य सुंदर आहे, पण ते अधिक सुंदर करता येतं जर आपण ते सजवलं. ही कलात्मक सवय त्यांचं जीवन अधिक समृद्ध, समाधानकारक आणि प्रेरणादायी बनवतं. आता वृषभ राशीच्या लोकांच्या सवयींमधून शिकण्यासारखं खूप काही आहे. वृषभ राशीच्या लोकांच्या सवयी या केवळ त्यांचं जीवन सुंदर करतात असं नाही, तर त्या इतरांनाही प्रेरणा देतात. संयम, शिस्त, खर्चाचं भान, नात्यांमधील प्रामाणिकपणा आणि सौंदर्याची जाण या सवयी कुठल्याही यशस्वी आणि समाधानी जीवनासाठी अत्यावश्यक आहेत. हे लोक दाखवतात की मोठ्या गोष्टी हळूहळूच घडतात, पण त्या टिकतात. त्यांचं जीवन म्हणजे शांततेत ताकद असते याचं उत्तम उदाहरण आहे. ते नशिबावर नाही तर स्वतःच्या वागणुकीवर विश्वास ठेवतात. त्यांची प्रत्येक कृती विचारपूर्वक असते, हळू पण ठाम. या सवयी कुठल्याही राशीच्या व्यक्तीने आत्मसात केल्या तर आयुष्यात नक्कीच बदल घडेल. वृषभ राशीचे लोक आपल्याला शिकवतात की यश हे फटाफट मिळत नाही, तर ते सवयींमधून उगम पावतं. त्यांचा दृष्टिकोन, स्थिरता आणि सौंदर्यप्रेम हे आयुष्याला एक वेगळीच दिशा देतात. म्हणूनच वृषभ राशीच्या या सवयी मनापासून अंगीकारल्या तर जीवन अधिक सकारात्मक, शांत आणि अर्थपूर्ण होईल.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, यातील प्रत्येक गोष्ट तुमच्याशी लागू पडेल हे जरुरी नाही, पण काही गोष्टी नक्की लागू पडतील. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.